महाड एमआयडीसीमधील काही कारखान्यांचे प्रदूषित पाणी रस्त्यावर आल्याने ग्रामस्थांमध्ये एमआयडीसी कारभाराबद्दल नाराजी दिसून येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार एमआयडीसीमधील ई प्लॉटमधील प्रदूषणाचे प्रमाण वाढले आहे. त्यामुळे त्या परिसरातील रासायनिक सांडपाणी कारखान्यांमधून रस्त्यावर सोडण्यात येत असल्याचे चित्र दिसत आहे. या सांडपाण्यामुळे जेट इन्सुलेशन कंपनीसमोरील परिसरात दुर्गंधी पसरल्याने नागरिक संतप्त झाले आहेत. दरम्यान हे सोडलेले रासायनिक सांडपाणी ALG chemicals कारखान्याचे असल्याचे जेट इन्सुलेशन कंपनी आणि स्थानिक ग्रामस्थांचे म्हणणे असले तरी सोडलेले रासायनिक सांडपाणी नेमके कोणत्या कारखान्याचे आहे हे प्रदूषण महामंडळाने तपासून संबंधित कारखान्यावर कारवाई करावी अशी मागणी स्थानिक ग्रामस्थ करत आहेत.
सागर डिजिटलच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.